मित्रांनो, कधी तुम्ही विचार केलाय भगवान ब्रह्माची या पृथ्वी तलावर पूजा का होत नाही? भगवान ब्रह्माची टोटल पाच मुंड्या होत्या, मग एक मुंडीच काय झालं? भगवान शिवचं एक रौद्र रूप हे उज्जैनमध्ये प्रकट झालं. प्रश्न खूप पडले असतील, त्याची उत्तर सुद्धा मिळतील, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघूया. चला मित्रांनो, सुरू करूया उज्जैन सिरीज मधला एपिसोड नंबर दोन.
जिनके द्वार पर बैठ मृत्यु भी करती है प्रतीक्षा उनके आदेश का, जिस नगरी में यमराज का प्रवेश है निषेध, और जो है काल से भी परे, नमस्कार है उनको मेरा।
तर मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एपिसोड दोन मध्ये काळभैरव मंदिर. महाकालेश्वरचं दर्शन केल्यानंतर आपण रिक्षा केली आहे आणि निघालो आहे काळभैरव मंदिरला. जवळजवळ आठ किलोमीटर डिस्टन्स आहे, तर शंभर रुपये घेतलेत ऑटोवाल्यांनी आणि आता आम्ही आलो आहे काळभैरव मंदिरला. ऑटोतून जाताना एम पीमधले पूर्ण नजारे आम्ही पाहत होतो, म्हणजे एम पी म्हणजे मध्य प्रदेशमधले, आणि खूप आता रोडचं काम वगैरे चालू आहे. ऑटोवाले खूप आपल्याला येडं बनवतात, त्यामुळे थोडं जपून बार्गनिंग करूनच घ्या. पाचशे रुपयाची ऑटो केली तर पूर्ण उज्जैन दर्शन होतं, पण मी थोडा वाढीवच आहे. शेवटी थोड्या वेळानंतर आम्ही काळभैरवला पोचलो. देवाला चढवणारा प्रसाद घेतला आणि मग निघालो आम्ही मंदिराच्या दिशेला. इथे खूप साऱ्या गोष्टी भेटतात आणि दारूसुद्धा भेटते. आता ती दारू का भेटते आणि कशासाठी भेटते हे तुम्हाला कळेल पुढील व्हिडिओमध्ये, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, नाहीतर यार तुम्हाला काहीच कळणार नाही. बरं, आता आपण काळभैरव मंदिरात आलो आहे. तुम्ही बरेच वेळा आपण ऐकलं असेल, महाराष्ट्रामध्ये सुद्धा भैरोबा, भैरवनाथ आणि आपला काळभैरव हे खूप फेमस आहेत, पण त्याच्या मागील कथा काय आहे ती नेमकी माहिती नसते बऱ्याच लोकांना. आज आपण ती कथासुद्धा जाणून घेणार आहोत. मी थोडी मदत घेतली ए आयची. काळानुसार आपल्याला पण बदलावं लागतं नाही का? चला कथेला सुरुवात करूया.
पुराणानुसार एकदा भगवान ब्रह्मा, विष्णू आणि भगवान शिव यांच्यात वाद झाला. त्यात ब्रह्माजींनी एक अत्यंत अपमानजनक वर्तन केले. ब्रह्माजींनी भगवान शिवाच्या महिमेच्या आणि स्थानाची कमी केली.
यावर रागावून भगवान शिवाने आपल्या रूपात एक रौद्र अवतार घेतला, कालभैरव. कालभैरव जो शिवाच्या रौद्र रूपात प्रकट झाला, त्याने ब्रह्माजींचे एक मुंडके काढून टाकले आणि ब्रह्माला भगवान शिवने त्यांना श्राप दिला की पृथ्वीवर त्यांची कधी पूजा होणार नाही आणि उग्रदेवता कालभैरव रूपात शांत झाले. कालभैरवाने भक्तांचे रक्षण करण्यास सुरुवात केली. हा रौद्र रूप भक्तांसाठी एक शक्तिशाली सुरक्षा आणि पाप शुद्धीकरणाचे प्रतीक बनला. उज्जैन मधील हे स्थान तेच आहे जिथे हा प्रसंग घडला. अजून एक चमत्कारी गोष्ट म्हणजे कालभैरवची प्रतिमा मदिरा प्राशन करते. वैज्ञानिक सुद्धा हैराण आहे, दररोज इतकी लिटर मदिरा जाते कुठे? एक मूर्तीमधून त्याच गायब होणे आश्चर्यजनक आहे. कालभैरव हे उज्जैनचे सेनापतीही मानले जातात. त्यांच्या शिवाय महाकालेश्वरचे दर्शन अधुरे मानले जाते. कालभैरव यांना महाराष्ट्रमध्ये सुद्धा विविध नावाने ओळखले जाते. भैरव, भैरू, भैरोबा, भैरी अशा प्रकारे आपल्या ह्या उग्र देवताला भक्त साध घालतात. उज्जैन आलात तर इकडे नक्की या आणि व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.
मित्रांनो, आता काळभैरव झाल्यानंतर मी आता चाललो आहे गड कालिका मातेला. तसं रिक्षावाले आपल्याकडनं जवळजवळ पाचशे ते सहाशे रुपये चार्जेस करतात. काय काय लोक तुम्हाला साडेसातशे सांगतील, काय काय लोक हजार सांगतील. तोंडाला येईल तसे वाफा मारतात ती लोक. तर त्यांच्याकडे लक्ष न देता तुम्ही सरळ चालते व्हा, म्हणजे चालते बना, जेणेकरून तुम्हाला थोडेफार जवळचे स्पॉट एक्सप्लोअर करता येतील. बाकी तुमची मर्जी, जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही कम्फर्टेबल फिरू शकता. जसं आता मी कालभैरव मंदिरवरून निघालो, तुम्ही बघू शकता कालभैरव मंदिर तिकडेच आहे आणि जवळजवळ एक किलोमीटरच्या अंतरावरतीच गडकालिका मंदिर आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता हे जे शिवार आहे, तुम्ही शेती पाहू शकता, किती हिरवीगार मस्त आहे एकदम, खरंच भारी वाटतंय खूप. आणि तसंच आता मी चाललोय तिकडे गडकालिका मंदिरला. ते I think so Mangalnath असेल किंवा सांदीपनी आश्रम असेल, पाहूया आपण. आता चाललोय मी गडकालिका मंदिरला, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.